आत्तापर्यंत माझ्या जीवनातले बारा त्यांनी पास्ट लाईफ बघितले आणि त्या बारामधून माझा कुणाकुणाशी पंगा होता, देणं घेणं बाकी होतं, हे मला फेडावंच लागणार होतं. आपल्याही जीवनात असेच काही प्रश्न असतात की ज्याची आपण कुठे वाच्यता करू शकत नाही. असे प्रश्न सरांनी सोडवले. पास्ट लाईफ अशी गोष्ट आहे की जिथं आपल्याला आपले पूर्ण कार्मिक हिशोब कळतात. कोण याचं उत्तर सांगेल का, माझ्याच आयुष्यात असं का होते, या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आपल्याला मिळतात.
हॅलो, नमस्कार. मी Avinash Waghode, past life regression therapist. आतापर्यंत हजारो लोकांना शारीरिक, मानसिक आणि कार्मिक त्रासांना मुक्त केला आहे. आज माझ्या हिलिंग सेंटरला भेट देऊन, महाराष्ट्र सोल हिलिंग लॅबच्या सेंटरला भेट देऊन प्रत्यक्ष त्यांनी पूर्वजन्माचा अनुभव घेतला आणि त्यांच्या आयुष्यात काय परिवर्तन घडाले, किती प्रश्नाचे त्यांना उत्तर मिळाले, अभिप्राय ऐका त्यांच्याच तोंडून. Thank you so much.
नमस्कार, मी ज्योती शिंदे. मी नांदेडवरून शेगाव नगरीत आले. मी शिक्षिका आहे, टॅरो रीडर आहे, वास्तू कोच आहे आणि न्यूमरॉलॉजी पण करते, रेकी हीलर आहे, ग्रँड मास्टर आहे. तरीही माझ्या जीवनात असे काही प्रश्न होते की ज्याचं उत्तरच मला मिळत नव्हतं. काही प्रश्न अपूर्ण राहिल्यामुळं मला त्याचं उत्तर शोधण्यासाठी मी शोध घेत होते. मला अविनाश सर सापडले आणि मग त्यांनी मला सांगितलं, मॅडम याच्याही पुढचं बघायचं असेल तर तुम्ही या, हिलिंग सेंटर आहे आपलं. मग मी आले, सरांची डेट घेतली आणि आले. त्यांच्याकडे पण भरपूर वेळ नसतो म्हणून त्यांनी मला माझ्या विनंतीने वेळ दिला आणि मग मी माझं पदार्पण झालं. इथे आल्यावर इतकं छान वाटलं. इथली शांतता, इथली स्वच्छता, इथलं वातावरण खरंच खूप छान आहे. सरांनी इतकी चांगली रूम बांधलेली आहे आपल्यासाठी. अगदी मोकळे मोकळेपणानं जणू काय आपल्या घरात राहिल्यासारखं आपल्याला वाटते. आणि सरांनी पहिल्यांदा मी माझं शेगावचं गजानन महाराजांचं दर्शन झालं आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी फ्रेश होऊन अविनाश सरांनी माझं पास्ट लाईफ पाहिलं. काय सांगू तुम्हाला, आत्तापर्यंत माझ्या जीवनातले बारा त्यांनी पास्ट लाईफ बघितले, बारा. आणि त्या बारामधून माझा कुणाकुणाशी पंगा होता, कार्मिक हिशोब होता, देणं घेणं बाकी होतं, हे मला फेडावंच लागणार होतं. आणि त्यामुळं मला या आयुष्यात खूप काही स्ट्रगल करावा लागला. मी वेगवेगळ्या पातळीतून गेले आणि मला प्रश्न पडत होता की असं का, माझ्या बाबतीतच असं का, मीच का? तर त्याचं उत्तर मला कुठेच मिळत नव्हतं. मग माझ्या पास्ट लाईफमधून मला त्याचं उत्तर मिळालं आणि मी पूर्ण समाधानी आहे की आता मी खूप आनंदी आहे. सरांनी एवढं चांगलं सगळं प्रश्न घेतले आणि सगळ्या प्रश्नाचं मला उत्तर मिळालं आज. आता मला कुठेही जायची गरज नाही.
आपल्याही जीवनात असेच काही प्रश्न असतात की ज्याची आपण कुठे वाच्यता करू शकत नाही, सांगू शकत नाही. असे प्रश्न सरांनी सोडवले. आणि तुम्ही पण तुमच्या जीवनात असं काही असेल किंवा खरंच तुम्हाला खूप आनंदी आणि पहिलं जर कार्मिक हिशोबाचं भांडार बघायचं असेल तर एक पास्ट लाईफ अशी गोष्ट आहे की जिथं आपल्याला आपले पूर्ण कार्मिक हिशोब कळतात, आपले आयुष्य पुन्हा सुरळीत चांगल्या प्रकारे जगू शकतो. आता माझ्या मनात कुठलीही खंत नाही, मी खूप आनंदी आहे. मा मला देवानं अशी बुद्धी दिली इथं येण्याची आणि पास्ट लाईफ बघण्याची. खरंच जेव्हा तुमच्यावर देव बोलवतो आणि तेव्हाच आपलं पास्ट लाईफ होतं असं मला वाटायला लागलं. कारण इतके दिवस नुसतं मनात घोळून घोळूनच ठेवलं होतं की कोण याचं उत्तर सांगेल, कोण आपल्याला कळ कळेल की आपण का असं वागलो, का असं झालं, का माझ्याच आयुष्यात असं का होते. या सगळ्या प्रश्नाचे उत्तरं आपल्याला मिळतात. तुम्ही सुद्धा तुमचं जीवन असं फुलासारखं आनंदित करा. इथं या, बघा अविनाश सरांचं पास्ट लाईफ खरंच खूप छान आहे. मी अगदी मनापासून सांगते की खरंच त्यांनी माझी आईसारखी काळजी घेतली. सगळ्या वस्तू ॲ ॲवेलेबल आहेत. जेवण सुंदर आहे, राहणं सुंदर आहे, वागणं सुंदर आहे, बोलणं सुंदर आहे आणि अत्यंत मायाळू आहेत ते. त्याबद्दल मी त्यांची खूप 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 आभारी आहे. धन्यवाद सर.
आपल्याला आपला पूर्वजन्म जाणून घ्यायचा असेल तर आपण आमच्या खास फ्री मास्टर क्लासमध्ये सहभागी व्हा. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यासाठी प्रथम डिस्क्रिप्शन बॉक्सवर क्लिक करा. डिस्क्रिप्शनमध्ये गेल्यावर तिथे मोरवर क्लिक करा. त्यानंतर आपल्याला तिथे व्हॉट्सॲप लिंक दिसेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि आम्हाला थेट व्हॉट्सॲपवर मेसेज करा. त्यानंतर आम्ही तुम्हाला लगेच कम्युनिटी ग्रुपची लिंक पाठवू. त्या लिंकवरून ग्रुप जॉईन करा. पर्याय नंबर दोन, डिस्क्रिप्शनमध्ये गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्या लिंकला क्लिक करा. आपलं नाव, mobile number, email I D, आपल्या डिटेल्स भरा. फॉर्म सबमिट केल्यानंतर ग्रुपची लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक करा आणि ग्रुप जॉईन करा. धन्यवाद. तुमच्यासमोर आम्ही अजून दोन केस स्टडी घेऊन आलो आहोत. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी स्क्रीनवरील कोणत्याही व्हिडिओला क्लिक करा.